नेपाळमध्ये अडकलेल्या नाशिकच्या भाविकांच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. गेल्या 50हून अधिक नाशिककर भाविक अडकल्याची माहिती प्रशासनाला मिळालेली होती. त्यानंतर नाशिक प्रशासन आणि स्थानिक पर्यटन विभागानं समन्वय साधत भाविकांच्या सुरक्षित परतीसाठी प्रयत्न केले आहेत. नाशिक शहरातील अडकलेल्या चार पर्यटन गटांपैकी काही जणांनी नेपाळमध्येच मुक्काम केलेला होता. मात्र सुरक्षित परतीसाठी आवश्यक ती व्यवस्था करण्यात आली असून आज सकाळपासून त्यांच्या विमान प्रवासास सुरुवात झाली आहे. श्रीखंड कावड यात्रेसाठी गेलेल्या तब्बल 30 नागरिकांबरोबरच गुडगाव, त्र्यंबकेश्वर, दिंडोरी, पंचवटी, गंगापूर परिसरातील अनेक भाविक नेपाळमध्ये थांबलेले होते. हवामानातील बदल आणि दुर्गम भागामुळे या पर्यटकांना परतीचा प्रवास कठीण कठीण झालेला होता. नाशिक जिल्हा प्रशासनानं सतत संपर्क साधून आवश्यक कागदपत्रे, प्रवास सोयीसाठी मदत केली आहे. तसेच नेपाळ सरकार आणि भारतीय दूतावास यांच्याशीही समन्वय साधण्यात आला आहे. दरम्यान भारतीय हवाई कंपन्यांनी आज सकाळपासून नियमित उड्डाणे सुरू केली असून पहिल्या टप्प्यामध्ये 30 भाविकांचा गट भारतामध्ये परतलाय. उर्वरित गटही पुढील 24 तासामध्ये परत येणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.